जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर इथं बघू शकताय आता बकरीसनी तर लिव्हर टॉनिंग पाजाय चालू आहे. हे बघू शकताय अशा प्रकारे भंडारा लावला जातो असा, म्हणजे आपली त्याची एक खून खून म्हणून असा भंडारा लावायचा.
भांडा लावला त्याला, हे तर भांडा लावला याला.
आणि हे बघू शकताय अशा प्रकारे. हे किती मिलीचा पंप आहे हो?
ही वय हे असलं 3 5 4 5 महिने.
हां, 5 मिलीच्या पंपाने अशाद्वारे त्याला पाजलं जातं लिव्हर टॉनिक. नंतर आपण हां, 5 मिलीचा पंप आहे.
5 महिन्याचं पंप.
नंतर त्याला खून कशा प्रकारे करायचं तर हे बघू शकता. असा भंडारा आहे ना, भंडारा असा पाण्यामध्ये तेलामध्ये टाकला आहे ना ते हां, पाण्यामध्ये असा भंडारा हे करून आपलं हे असं करायचं.
नाही, पाणी होत यात.
तुमचं गाव कुठलं काय?
लाव भांडरा.
भंडारा लावा त्याला. तुमचं गाव कुठलं काय?
हिंगणी बेरटी.
हिंगणेबेरचं आहे. हे बघू शकता असं बकरी आहे ते आणि या बकरीसने असा टॉनिंग पाजाय चालू आहे.
गंड पिले, गंड पिले, हे गंड पिले इथं. या या या.
बघू शकताय कशा प्रकारे टॉनिंग अशा प्रकारे पाजलं जाते.
या पुढं. सर माग मारा याला.
पंप आहे का पंप?
पंप नाही हो. हे बघू शकताय अशा प्रकारे मेंढके बंधू सर्वजण एकत्र येते ते. एकत्र येऊन हे आपलं आता सांगोला गँग सुद्धा आलेले आहे इथं पाजण्यासाठी. हो का, याला याला पाजायला याला.
बर.
हो का, आपलं सागर दादा आता पाजायला लागले तर लिव्हर टॉनिंग कशा प्रकारे पाजता जरा दाखवा की.
तोंड फाकर आहे मदन.
आता ह्यासनी भरड चारलंय, भरड चारून झाल्यानंतर भांडरा भांडरा लावा त्याला.
ए भांडा लावा.
जी 10-10 मिली
लावला सर सांगा.
जे मोठी बालिंगी आहेत ना त्यांना 10-10 मिली पाजलं जातंय आणि जी बारकी बालिंगी आहे ते त्यांना 5-5 मिली, म्हणजे जे आता 6 ते 7 महिन्याच्या पुढचे त्यांना 10-10 मिली असते आणि बारकीसनी 5-5 मिली. ही अशा प्रकारे इथं टॉनिंग भरलं जातं इथं. हे टॉनिंग आहे बघू शकता तुम्ही, लिव्हर टॉनिंग. अशा प्रकारे पाठीच्या द्वारे असं म्हणजे घेतलं जातंय आणि इथं असं पंप वगैरे असं बारडीमध्ये धुतलं जाते ते.
आमचा माझा धुतेल घे की.
बरं बरं घेतो घे. हे असं बघा पाठीमध्ये असं धुतलं जातंय.
हे औषध धुया लागतात
हां,
तोंड या दुसऱ्या
हे म्हणजे कशा बाय धुवायला लागतंय कसं काय ते?
दुसऱ्या बकऱ्या तोंडातून दुसऱ्या तोंडात जायचं धुवूनच आम्ही ते पाजायला लागतंय.
हां हां हां, धुवूनच पाजावं म्हणजे इन्फेक्शन होणे म्हणून आपलं ते धुवून पाजावं लागतंय.
इन्स्पेक्शन दुसऱ्या बकऱ्याचं इन्स्पेक्शन होऊन म्हणून धुयायचं.
हां हां, ही एक टॉनिंग मिसळले, ही टॉनिंग आणि हे आपलं लिव्हर टॉनिंगचं जे केंड आहे हे दोन्ही आपलं मिक्स करून हे अशा प्रकारे इथं पाठीमध्ये औषध ओतलं जातं, मिक्स केलं जातं दोन औषध एकत्र. दोन औषध एकत्र केल्यानंतर हे असं पंप असतं ते 5 मिली 10 मिली पंप आहे ना?
नाही, 5 मिली.
हा, 5 मिनिट.
हा हा, 5 मिली पंप आहे.
5 मिली पंप आहे इथं.
तर जे मोठी बकरी आहेत त्यांना 10-10 मिली असते ना,
हा, 10-10 मिली असतं.
हे डबल पडतो.
आणि हां डबल 10-10 मिली असते, बारकेसने 5-5 मिली.
डबल 5 6. हा, 5-5 मिली.
हे असं या पाटीच्याद्वारे असं भरलं जातंय आणि नंतर असं पंप सगळं एकत्र करून आहे ना,
लय इकडे लय आले ते इकडे.
पंप सगळं एकत्र करून एका पाठीमध्ये असा
पडेल उभा राहिला पाहुणार. ए आज्या
असा ढीक केला जातो. असा सर्व पंप एकत्र
लय आलेला का इकडे?
करून हे अशा प्रकारे पाजलं जातंय मित्रांनो. असं बालंगेसने असं बरड टाकलं जातंय आणि बरड हे खायला एका जाग्याला गुंतली का परत मग आपलं असं औषध पाजलं जातं यासनी.
कुठं दिसतोय, दिसतोय कुठं रे?
ही काय ह्यात दिसतंय हो, हे तळेवाडी दादा आहेत आपलं.
हे कळेवाडीचे जरा चांगला घे.
हां, हे कशासाठी चालू आहे काय दादा हे?
पेले कोकणी इकडं तिकडं असं म्हणून.
हां हां, म्हणजे पिल्लेश बाबा कोणता आजार असला तर ते आजार आपला दूर होत.
हा, कवर होऊन जातं इकडं तिकडं, खराब पाणी पेलेलं.
हां हां, म्हणजे ह्या टॉनिकचे काय काय फायदा असतात जरा सांगा की.
खोकत नाही, आजारी पडत नाहीत.
हां,
हा, फ्रेश राहत्यात.
म्हणजे एकदम असं फ्रेश राहतील म्हणा, चारा वगैरे चांगला खातात ना.
चाराही चांगला खात्यात.
काय तुम्ही किती दिवसापासून सेवेत आहे, काय कसं आहे काय?
काही 4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं आहे. मग कुठल्या खंडावर असता तुम्ही?
खांडा नसतोय आपण, तळावर असतो.
तळावर असता का?
डॉक्टर डॉक्टर म्हणून सांगते.
हां, डॉक्टर आहेत हे आपले, डॉक्टर आहेत बघा. म्हणजे मेंढ्या लंगलेल्या टोचतात किंवा मेंढ्या आजारी पडली तर त्या मेंढ्यासनी टोचायला हे असतात. म्हणजे आपलं ह्यांना म्हणजे पहिले 2-4 वर्षाचा अनुभव आहे ना, त्यामुळे हे असते ते.
हा,
पालखीची संपूर्ण देखरेख, परत आपले बकरी जे असते ते वाघरं मारायचे किंवा मेंढकं बा ह्या वाघरानं त्या वाघरं आपलं लावायचं, ते संपूर्ण देखरेख असते. आणि हे आपलं टकले मामा सुद्धा आलेत आता, नवीन आले तर. टकले मामा किती दिवसापासून आहे तुम्ही सेवेत?
मी काय, मी आता आठवडा झाला आलोय.
हा हा,
तर किती वर्ष सेवा करता?
किती वर्ष झालं सेवा करताय, काय कसं आहे काय?
मी काय 2019 पासून येतोय जातोय येतोय जातोय.
हा हा हा, म्हणजे 5-6 वर्ष सेवा चालू आहे म्हणायचं. सेवेत आल्यापासून कसं कसं घडतंय काय कसं आहे?
सेवेत आल्यापासून आपलं एक नंबर चाललंय बा.
हां, सेवेत आल्यापासून सगळं ठीकठाक चालू आहे म्हणायचं.
हा,
तरी किती महिने केली पाहिजे कमीत कमी तरी सेवा?
कमीत कमी तर 1.25 महिना केली पाहिजे.
हां, 1.25 महिना केली पाहिजे म्हणा. 1.25 महिना केली तर म्हणजे आपलं मग कोणतंही संकट असलं तर ते दूर होतंय म्हणायचं.
संकट दूर होत आहे.
तर मित्रांनो, ही आहेत बाळूमामाची बकरी. यांना आता हे टॉनिंग पाजून झालेलं आहे.
प्रोटॉन पाणी पाहिजे.
हां, ब्रोटन नाही, लिव्हर टॉनिंग.
प्रोटॉनच पाहिजे ना.
लिव्हर टॉनिंग आणि दुसरे ते कुठलं तरी ते मिक्स केलं ना ते. हां, लिव्हरचं म्हणजे दोन प्रकारचं टॉनिंग असतं, ते दोन प्रकारचे टॉनिंग पाजले होते. ही आपल्या इकडे पांडाभाव सुद्धा आले. तर पांडाभाव सुद्धा चॅनल आहे युट्यूबला. हा ना पांडाभाव, कुठला चॅनल आपलं नाव काय आपल्या चॅनलचं?
श्री संत सद्गुरू बाळूमामा बघा नंबर 15.
म्हणजे आपल्या पालखीचं चॅनल आहे, पालखीचं नाव.
पालखी चॅनल.
किती आहेत आपली सबस्क्रायबर?
43,000 आहे.
43,000 आहेत. यांचं सुद्धा श्री संत बाळूमामा ही पालखीचे बघा नंबर 15 या चॅनल आहे, यांच्या सुद्धा चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
ते हेता हेता काढ.
हां,
जरा औषध पाजा झाली आता.
आता हे औषध पाजायचे झाले ते आता.
पिल्ले तर चारायला चालले.
आता ही पिल्ली आता चरायला चालली.
पवा नाही आता. पवा ह्याच्यात चालत नाही.
सगळं हे करून आता हे झालंय सगळं.
ए दे इकडे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा.
थांब थांब माझा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही जिथून व्हिडिओ बघताय तिथून आपलं लोकेशन कमेंट करून सांगा. धन्यवाद.
पवा वाजवायला.